महाशिवरात्र हा जो सण आहे, हा जो उत्सव आहे, अखंड आपल्या भारत देशामध्ये आपण साजरा करतो. देवादेव महादेवांच्या मंदिरात आपण महाशिवरात्री दिवशी जातो आणि त्याला बेलाचे पान अर्पण करतो, अभिषेक करतो. महाशिवरात्रीचे इतकं महत्त्व आहे मंडळी, अखंड ही सृष्टी जी वाचली ती महाशिवरात्रीच्या दिवसामुळे, कारण ज्यांनी सृष्टी निर्माण केली आणि त्यांना त्या सृष्टीचा शेवट करण्याचा सुद्धा अधिकार आहे. म्हणजे मूळ देवादेव महादेव आहेत आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी देवादेव महादेवांचे आणि पार्वती मातेचा विवाह झाला. परंतु कसा झाला हा विवाह, का झाला हा विवाह, महाशिवरात्र हा सण आपण का साजरा करतो, त्याची खरीखुरी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण देवादेव महादेव असं दैवत आहे की गडवाभर पाणी महादेवांच्या पिंडीवर जर मनापासून जर आपण अर्पण केलं आणि बेलाचे पान जरी वाहिलं तर देवादेव महादेव प्रसन्न होतात. म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं, कारण सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. तुम्ही पाहत आहात Marathi history and Bhatkanti channel. Daksh राजाची कन्या सतीदेवी यांचा विवाह देवादेव महादेवांच्या बरोबर झाला होता. थोडक्यातच सांगते हे. आणि दक्ष राजाने फार मोठा यज्ञ केला होता आणि या यज्ञाला आमंत्रण सगळ्या देवी देवतांना दिलं, परंतु महादेवांना आमंत्रण दिलं नव्हतं, कारण सतीने हा जो विवाह आहे तो आपल्या पित्याच्या विरुद्ध केला होता मनाने. म्हणून बघा, महादेवांचा अपमान करण्यासाठी त्यांना आमंत्रण दिलं नव्हतं. महादेवांनी सांगितले, देवी तू जाऊ नकोस, तुझा अपमान त्या ठिकाणी होईल. परंतु सतीदेवीने ऐकले नाही. आपल्या पित्याचा यज्ञ आहे, मला गेलेच पाहिजे, बोलावले नाही म्हणून काय झाले, म्हणून सतीदेवी आपल्या पित्याच्या घरी गेल्या. तिथे फार मोठा यज्ञ चालला होता. त्या ठिकाणी दक्ष राजाने देवादेव महादेवांचा घोर अपमान केला सगळ्यांसमोर, आणि त्यावेळी हा अपमान सहन झाला नाही मातेला. आणि त्या ठिकाणी बघा, सतीदेवीने स्वतः आत्मदहन केले यज्ञकुंडामध्ये. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी देवादेव महादेव आले. त्यांना राग आला आणि रागाने वैराग्य प्राप्त करून त्या ठिकाणी पुढे नंतर जंगलामध्ये डोंगरामध्ये देव फिरायला लागले. डोक्यामध्ये राग होता. असे करता करता बरेच वर्ष निघून गेले. आणि त्याच काळामध्ये बघा, तारकासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता, महापापी होता. त्याच्या मनामध्ये आले की आता कैलासावरती देव नाही, त्या ठिकाणी कैलास माझाच होईल. वाईट भावना बघा या तारकासुराच्या मनामध्ये निर्माण झाली. त्याला वाटले की देवादेव महादेव आता कधीच गृहस्थाश्रमात जाणार नाहीत, म्हणजे लग्न कधी करणार नाही. आणि हेच साधून या तारकासुरानं बघा महाभयंकर घोर तपश्चर्या केली ब्रह्मदेवाची.
राक्षस तपश्चर्या करण्यात फार माहीर असतात. घोर तपश्चर्या केली, साक्षात ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं या तारकासुरानं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले, म्हणाले तारकासुरा तुला मागायचे ते वरदान माग. त्यावेळेला बघा तारकासुरानं वरदान मागितले, हे ब्रह्मदेवा की मला मृत्यू हा फक्त महादेवाच्या मुलाच्या हातून आला पाहिजे, असा वर दे मला. त्यावेळेला बघा ब्रह्मदेवाने तसेच वरदान दिले की तुझा जो मृत्यू आहे तो महादेवाच्या पहिल्या मुलापासून होईल. बघा या सृष्टीत तुला दुसरं कोणीही मारू शकणार नाही, तुला अमरत्वच आहे, फक्त महादेवाच्या मुलापासून मृत्यू होईल. आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव निघून गेले. हा तारकासूर उन्मत्त झाला. अखंड सृष्टीमध्ये त्याने हैदोस घातला. बघा साधू ऋषी मुनी सगळ्यांना हा त्रास द्यायला लागला. अहो देवांना सुद्धा युद्धामध्ये त्याने हरवले. देवांना सुद्धा प्रश्न पडला, आता होणार कसं? तिन्ही लोकांवरती त्याने विजय प्राप्त करणार होता तो, असे मनामध्ये धरलेच होते त्याने बघा तारकासुराने. मग देवांना प्रश्न पडला की महादेवांचं लग्न तर झालं पाहिजे, कारण महादेवांचं जर लग्न नाही झाले तर हा तारकासूर अखंड सृष्टीचा विनाश करून टाकेल. बघा देवांनाही काळजी पडली आणि त्यावेळी हिमवत आणि मेनावत हे दोघं राजाराणी हिमालयामध्ये राहत होते आणि त्यांच्याच पोटी पार्वतीचा जन्म झाला या कन्येचा. तर मंडळी parvati mata म्हणजे सतीचा अवतार आहे. बघा ही सगळी कहाणी अशी. पार्वती मातेचा त्या ठिकाणी जन्म झाला. छोटीशी पार्वती लहानपणापासूनच भगवान शिवशंकरांची भक्ती करू लागली. अफाट भक्ती भगवान शिवशंकरांची. आहो एवढी भक्ती मोठी की या छोट्याशा बाळानं म्हणजेच या छोट्याशा पार्वती रूपात बाळानं जर ओम नमः शिवाय म्हटलं तर ते कैलासावरती आवाज येऊ लागला. बघा महादेवांना कैलासावरती आवाज जाऊ लागला. त्या ठिकाणी महादेव तपश्चर्येमध्ये होते. डोळे उघडले, कोण करते माझी एवढी तपश्चर्या माझी? त्यावेळी महादेवांना समजले की हिमवत राजाची कन्या माझी तपश्चर्या करते. परंतु महादेवांनी वैराग्य पत्करलं होतं. बघा देवांना काळजी पडली की हे लग्न होणार कसं. त्या ठिकाणी महादेवांच्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं म्हणून सगळ्या देवांनी कामदेवाला त्या ठिकाणी पाठवलं आणि कामदेवाला सांगितले की तुम्ही असा बाण मारा प्रेमाचा की देवादेव महादेव प्रेमात पडले पाहिजेत पार्वती मातेच्या. त्यावेळी कामदेवानं बाण सुद्धा मारला प्रेमाचा. आहो महादेव आहेत ते. महादेवांनी तिसरा डोळा उघडला तसा कामदेव जागेवरती भस्म होऊन गेले, परंतु प्रेम निर्माण झालं बघा महादेवांच्या मनामध्ये. आणि पार्वती मातेची या ठिकाणी जी भक्ती होती त्या भक्तीला देव प्रसन्न त्या ठिकाणी झाले. ते स्वतः महादेव परीक्षा घेण्यासाठी आले बघा. त्यावेळी parvati mata त्या ठिकाणी नामस्मरण करत होती देवाचीच, म्हणजे महादेवाची. आणि त्यावेळेला एक साधूचे रूप धारण केले महादेवांनी. त्या ठिकाणी पार्वतीच्या जवळ आले आणि महादेवांच्या विरुद्ध बोलायला लागले वाईट काहीतरी, की महादेव वैराग्य पत्करले, अंगाला भस्म लावले, ते असेच फिरत राहतात, असे तसे वेगळे बोलायला लागले. पार्वती मातेला आपल्या स्वामींच्या बद्दल असे वाईट बोललेले ऐकून वाईट वाटले आणि त्या साधूला सांगितले की माझे स्वामी तसे नाहीत, अखंड सृष्टीचे मालक आहेत ते, तुम्ही काहीतरी बोलताय, जर बोलायचंच असेल तर चांगले बोला, नाही तर तुम्ही इथून निघून जा, असं स्पष्ट शब्दामध्ये त्या ठिकाणी पार्वती मातेने सांगितले साधूला. ही सगळी एकनिष्ठ भक्ती पाहून देवादेव महादेव आपल्या पूर्व स्वरूपात त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी बघा महादेवांनी वचन दिलं पार्वतीला की तू माझी अर्धांगिनी बनशील आणि तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा आहे. मंडळी, हे सगळं पाहून सगळं शिवगण आनंदात नाचू लागलो. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा आणि त्याच दिवशी माता पार्वतीचं आणि भगवान शिवशंकरांचा विवाह झाला बघा. आणि हा विवाह झाला, parvati mata कैलासावरती राहू लागल्या आणि पुढे नंतर पार्वती मातेला कार्तिकेय हा पुत्र पहिला झाला आणि पुढे कार्तिकेयच आणि तारकासुराचं महाभयंकर युद्ध झालं आणि तारकासुराचा त्या ठिकाणी वध झाला. ब्रह्मदेवांनी सुद्धा सांगितले होते की तुझा वध हा फक्त महादेवांच्या मुलापासून होईल मोठ्या, म्हणून मंडळी त्या ठिकाणी तारकासुराचा वध झाला. अखंड या सृष्टीला वाचवलं बघा. महत्वाचे आपले ते दैवत म्हणजे देवादेव महादेव आहेत बघा, कारण त्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली बघा आणि शेवट सुद्धा त्यांच्याच हातात आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपण मंदिरात नक्की जा आणि शिवलिंगावरती एक गडवा तरी पाणी अगदी मनापासून अर्पण करा, बेलाची पाने वाहा आणि महादेवांच्या पाशी नतमस्तक व्हा मनापासून, कारण लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. त्या दिवशी उपवास पकडा आणि विशेष म्हणजे रात्रभर आपण जागरण करा आणि ओम नमः शिवायचा जप करा. बघा तुमच्या सगळ्या मनातील इच्छा या महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण होणार हे निश्चित, अजिबात शंका नाही. अशी ही महाशिवरात्रीची रहस्यमय कथा आहे, खरीखुरी कथा. कथा तर अनेक सांगितल्या जातात, परंतु सत्यकथा ही आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट द्या. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या ठिकाणाहून पाहतात त्याचे नाव कमेंटमध्ये जरूर द्या, म्हणजे आम्हालाही कळेल की हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय. ओम नमः शिवाय.